सारा आकाश ट्रस्टच्या माध्यमातून मुरबाड तालुक्यातील करपटवाडी, पेजवाडी, वाकलवडी, भोईरवाडी, आवळेगाव, शिसेवाडी, डोंगरवाडी, बनाचीवाडी, झाडघर, कुळशेत, पाधरवाडी, बांगरवाडी, काट्याचीवाडी, उंबरवाडी, वाघाचीवाडी, खपाचीवाडी, आवळेगाव, उदालडोह, दिवाणपाडा, मोरोशी, खुटल, बोरवाडी, सुकावाडी, मानीचीवाडी, धारखिंड या 25 आदिवासी गावातील गरीब गरजू बागायतदार 100 शेतकरी बांधवांना 50% सबसिडीवर फवारणी पंप वाटप करण्यात आले. फवारणी पंप वाटपाच्या कार्यक्रमासाठी सारा आकाश ट्रस्टचे अध्यक्ष रवी सर, मुरबाड कृषी प्रवक्षक नरेंद्र वसुकर सर व मुरबाड कृषी सेवक लक्ष्मण वाघ व टोकावडे वनविभागाचे कर्मचारी सचिन मुळेदादा, मुरबाड सारा आकाश ट्रस्टचे सचिव नथू पारदी व चंदर पारदी, होरांडे ग्रामपंचायत वैभव सरोगदे, वैशाखरे ग्रामपंचायत माजी सरपंच बुधाजी पारधी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात शेतकरी बांधवांना कृषी अधिकारी यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच शेतकरी बांधवांना पंप मिळाल्याबद्दल मानीचीवाडीच्या पांडुरंग भला या शेतकरी बांधवाने ट्रस्टचे आभार मानले. तसेच शेतकरी बांधवांना पंप मिळाल्याबद्दल मानीचीवाडीच्या पांडुरंग भला या शेतकरी बांधवाने ट्रस्टचे आभार मानले. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.